नाही, उद्योगमंत्र्यांनी रत्नागिरीत राहून पक्ष फोडाफोडीचे धंदे करण्यापेक्षा <coughs> दावोसमध्ये जाऊन तुम्ही ज्या पद्धतीने बोगस करार करून ह्या महाराष्ट्रातल्या आणि रत्नागिरीतल्या जनतेची दिशाभूल केलेली आहे, ते आता जे काय वर्तमानपत्राने उघड केलेलं आहे, तिकडे जर लक्ष दिलं असतं तर बरं झालं असतं. केवळ आणि केवळ स्वतःचा पक्ष फोडणं या पलीकडे उद्योगमंत्र्यांना दुसरे उद्योगच राहिलेले नाही आहेत. आम्हाला त्यांची हे नाही आहे. ज्यांनी बाजारात आपल्याला विकायला ठेवलेले आहेत ते विकले जातील, पण ह्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या जोरावरच आम्ही आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मजबूतीने उभा करू ही खात्रीने सांगतो.
भाई, आता गेल्या काही दिवसापासून
ते दुसरा होता ना पेपर तो.
फोल्डर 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 पप्प्याकडे हा तो.
काही दिवसापासून ऑपरेशन टायगरचा बोलबाला सुरू झालेला आहे. एकंदरीत बघितलं तर
नाही, त्या ऑपरेशन टायगरपेक्षा हा दावोसमधील गुंतवणुकीचा जो बुरखा फाडलेला आहे तो जरा बघा. या एक बोगस कंपनी तयार केली, म्हणजे एक काल एका 9 महिन्यापूर्वी तयार झालेली कंपनी वर्धन लिथियन आणि अवघे 10 लाखाचं जिचं भाग भांडवल आहे त्या कंपनीबरोबर 42,535 कोटी रुपयाची गुंतवणुकीचा करार, आणि ती सुद्धा एका महाराष्ट्रातल्या कंपनीला दावोसला घेऊन गेले आणि तिथे जो करार करून लोकांना फसवण्याचे उद्योग जे चालू आहेत ना, ते उद्योग आधी थांबवा आणि मग टायगरचं ऑपरेशन करायला सुरुवात करा.
उद्धव ठाकरे साहेब आणि एकनाथ शिंदे यांना एकत्र आणण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं संजय शिरसाटांनी म्हटलेलं आहे. मोठं वक्तव्य आहे. काय कसं वक्तव्य आहे?
गद्दारांशी कधीच आम्ही जवळ करणार नाही. गद्दार आणि बेईमानी करून जे गेलेले आहेत शिवसेना पक्ष फोडून, त्यांच्याशी जवळीक करणं कदापि शक्य नाही.
रत्नागिरीमध्ये जर आपण पाहिलं तर शिवसेना दोन आणि शाखा एक असं अनोखं उदाहरण रत्नागिरीमध्ये दिसतंय. काय सांगाल?
ठीक आहे, आता आज आमचे तालुका प्रमुख आहेतच, त्या शिवसेना शाखा जी आहे साळवी स्टॉपची, तिथे ते बसून काम करतायत.
पण नेमकी शाखा कोणाची? शिंदे गटाची, ठाकरे गटाची की दोघांची?
आहे आमचीच,
मग?
आणि तालुका प्रमुख त्याबाबत योग्य तो निर्णय घेतीलच.
साहेब, फक्त धनंजय मुंडे असं नाही तर इतर मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांवरती सुद्धा जवळपास 65% ते आहेत, ते त्यांच्यावरती गुन्हे आहेत. त्यांची कलंकित मंत्र्यांची हकालपट्टी करा अशी नाना पटोलेंनी मागणी केली आहे. तुमचं मत काय याच्यावर?
पण धनंजय मुंडेंसारख्या वाल्मिकी कराडच्या एका जारी जिगरी दोस्ताला अद्यापही महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातून संरक्षण दिलं जात आहे, ही दुर्दैवी घटना आहे. संतोष देशमुखांसारख्या एका प्रामाणिक भारतीय जनता पक्षाच्या सरपंचाची हत्या ज्यांनी करायला भाग पाडलंय, त्या तो मंत्री या मंत्रिमंडळात राहूच कसा शकतो?
कारण हे सध्याचं जे मंत्रिमंडळ जे आहे हे गुन्हेगारांचं आहे, गुन्हेगारांना अभय देणार आहे, भ्रष्टाचाराला अभय देणारं आहे आणि भ्रष्टाचारी लोकांच्या हातात हे सध्याचं महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ गेलेलं आहे. म्हणूनच करोडो रुपये खर्च करून दावोसला गेले आणि तिथे मौजमजा करून आलेले आहेत.
नाही, एक
धनंजय मुंडेंची नामदेव शास्त्रींकडून पाठराखण करणं कितपत योग्य वाटतं या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने?
मी नामदेव शास्त्री जे आहेत त्यांची काल मुलाखत ऐकलेली आहे आणि त्यांनी तो खुलासा केलेला आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने क्रूर हत्या झाली त्या हत्येकराला फाशी झालीच पाहिजे हे सुद्धा त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे.
परीक्षा केंद्रावर बुरखा नको अशी मागणी नितेश राणेंनी केली आहे.
नाही, आजपर्यंतची ज्या पद्धतीने परीक्षा कॉपीमुक्त परीक्षा घेण्याची जी आवश्यकता आहे त्यावर आधी जास्त लक्ष देण्याची गरज आहे. आज मागच्या 2 वर्षापासून सध्याच्या महाराष्ट्राचं शिक्षण खातं हे कॉपीयुक्त शिक्षण खातं झालेलं आहे. प्रत्येक परीक्षांची कॉपी होते, प्रत्येक परीक्षाचे पेपर फुटले जातात. त्यामुळे बुरखा घालणं किंवा न घालणं दुय्यम भाग आहे, पण पेपर फोडीचे प्रकार ज्या पद्धतीने होत आहेत त्याला रोखण्याची, त्याला आळा घालण्याचं काम सर्वप्रथम नितेश राणे यांनी करावं.
राज ठाकरेंनी ज्या पद्धतीने ईव्हीएम वरती शंका व्यक्त केली, त्याची त्या त्या आपल्या भाषणामध्ये सुद्धा त्यांनी, मेळाव्यामध्ये भाषणामध्ये सुद्धा त्यांनी एक प्रकारे या याच्यावरती शंका उपस्थित केली, पण त्यांना त्यांना मिळणारी उत्तरं जी आहेत भाजपकडे किंवा एकनाथ फडणवीसांकडे ही सुद्धा रंजक असतील असं सामनामध्ये म्हटलेलं आहे. एका प्रकारे सामनामधून राज ठाकरेंची बाजू घेतलेली पाहायला मिळते.
नाही, राज ठाकरे यांची बाजू घेणं न घेणं हा भाग नाही आहे, पण त्यांनी एवढा उशिरा का होईना आत्ता ती स्पष्ट भूमिका मांडली हे सुद्धा म्हणजे कौतुकास्पद आहे. त्यांच्या एका उमेदवाराला, कल्याण ग्रामीणच्या उमेदवाराला त्यांच्या स्वतःच्या गावामध्ये 1400 मतापैकी एकही मत मिळू शकत नाही, हे फक्त लोकशाहीतली भ्रष्टाचारी निवडणूक यंत्रणाच करू शकते. त्यामुळे अशा अनेक प्रकार आहेत. कित्येक जणांनी ॲफिडेविट दिलेले आहे कोर्टामध्ये, आम्ही मतदान अमुक अमुक यांना लोकशाहीतली भ्रष्टाचारी निवडणूक यंत्रणाच करू शकते. त्यामुळे अशा अनेक प्रकार आहेत. कित्येक जणांनी ॲफिडेविट दिलेले आहे कोर्टामध्ये, आम्ही मतदान अमुक अमुक यांनाच दिले परंतु ते दुसऱ्याला गेलेलं आहे. तर यावेळच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये EVMमध्ये <coughs> ज्या पद्धतीने मॅन्युप्युलेशन केलं गेलं हे आता सिद्ध झालेलं आहे.
बरोबर.
पण दुर्दैवाने भाजपाची लोकशाही आहे, न्यायालयात जाऊन सुद्धा काय उपयोग होत नाही आहे.
बरोबर.
फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न जो होत होता त्या संदर्भात SIT आता नेमली गेलेली आहे, कसं बघताय यांच्याकडे?
हे सगळे बकवासगिरी आहे असं माझा आरोप आहे. किरण आत्ता SIT स्थापन करून जी काय चौकशी आहे ते करा, पण मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे असताना व्यक्तिद्वेष म्हणून कोणाच्याही विरोधात त्यांनी कोणतंही षडयंत्र केलेलं नव्हतं. उलट नारायण राणेंसारख्या एका राजकीय शत्रूच्या मेडिकल कॉलेजची परवानगी स्वतः उद्धवजी ठाकरे यांनी दिली आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे यांना अशा पद्धतीचे षडयंत्र रचलं हेच ह्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे.
मंत्री नितेश राणे यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना या ठिकाणी डिवचलेलं पाहायला मिळतंय. वेगळ्या शब्दात मुख्यमंत्री असताना त्यांची टीका केलेली आहे.
हे नाही, बाकी धंदाच काय नितेश राणेला, उंचीप्रमाणे वैचारिक कुवत, बाकी काय.
भाई, एकीकडे असं बोललं जातं की ठाकरेंच्या पक्षाचं अनेक पक्षाचे पदाधिकारी किंवा लोकप्रतिनिधी हे आता शिंदेकडे जाण्यास इच्छुक आहेत किंवा ते रांगेत आहेत, असं आता बोललं जातं. एकंदरीत काय?
शिंदेच्या पक्षाचं भवितव्य मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीपर्यंतच आहे. त्यामुळे शिंदेचा पक्ष जास्तीत जास्त अजून 6 महिने चालेल. त्यामुळे जाणाऱ्यांनी खड्ड्यात उडी मारायची जात असतील तर त्यांना शुभेच्छा.
तर दुसरीकडे ठाकरे पक्ष जवळ येत असल्याच्या देखील चर्चा अलीकडे होताना पाहायला मिळतात. काय नेमकं तथ्य आहे त्याच्यात?
तथ्य असं सध्या तर काही नाही आहे, परंतु राजकारणामध्ये कधी काही होऊ शकतं ह्यातपर्यंतच्या अनुभवावरून पाहिलेलं आहे.
राजन साळवी देखील भाजपकडे मध्ये जाण्याच्या तयारीत आहेत.
त्यांनी भाजपने राजन साळवींचा ना घरका ना घाटका करून टाकलेला आहे.
भाई,
तुमचं काही बोलणं झालं राजन साळवींशी अलीकडे?
तुमच्यापर्यंत आले का बोलणं? तुमच्यापर्यंत काही बोलणं आलंय का या संदर्भातलं, किंवा तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं की घरकाना घाटका करून टाकलं म्हणजे?
माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी त्यांना मातोश्रीवर बोलून घेऊन त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं होतं.
येत्या काही दिवसामध्ये ते भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे.
काही दिवसामध्ये चाललंय 3 महिन्यापासून.
भाई, नेमकं
तुमचं त्यांच्याशी काही बोलणं झालं होतं का?
पण पत्रकारांनी विचारल्यानंतर ते नाही पण म्हणत नाही, म्हणजे भाजपमध्ये जाणार का?
भाई, घरकाना घाटका म्हणजे नेमकं तुम्हाला म्हणायचं काय नेमकं?
हा?
याचा अर्थ नाही कळला. घरकाना घाटका याचा अर्थ काय नेमका?
नाही, नंतर योग्य वेळेला सांगेन आणखी.
नाही, पण ते पण प्रश्न विचारल्यानंतर स्पष्ट भूमिका सांगत नाहीये.
ते त्यांच्याच मनात काय आहे ते त्यांनी सांगावं.
त्यांना थांबवण्याचा प्रयत्न आपण करणार का?
त्यांचं म्हणणं ऐकून घेण्याचं काम पक्षप्रमुखांनी केलेलं आहे. मी सुद्धा त्यांच्यावर जे बोलायचं ते मी बोललेलो आहे. त्यानंतर आम्ही आमच्या आत्ताच गोंधळ आमच्या झाला वाडीतला, त्या गोंधळाचं आमंत्रण सुद्धा आम्ही त्यांना पाठवलं होतं.
भाई, पण पक्षप्रमुखांकडे तुमची तक्रार त्यांनी केली अशा चर्चा होत्या.
करू शकतात, फक्त एकच पक्षप्रमुखांनी जे काय त्यांना सांगितलं ते सुद्धा आलंय वर्तमानपत्रात.
ते खरं आहे त्यांना जे सांगितलं.
नाही, पराजयाचं खापर दुसऱ्यावर फोडणं सोपं आहे, पण यश प्राप्त करण्यासाठी जे केलं पाहिजे, लढलं पाहिजे, त्याचं आत्मचिंतन करण्याची गरज आहे प्रत्येकाने.
मागे तुम्ही म्हणता.
भाई, ही लोक सगळी तुमच्याच भोवती वावरत होती आणि आता ते दुसऱ्या पक्षात जात आहेत. काही जण दुसऱ्या पक्षात गेले. इव्हन बंड्या साळवींनी पण आपल्या पहिल्या भाषणात सांगितलं की 2.5 वर्षापासून माझे संपर्कात होतो, माझ्या मीटिंग होत होत्या. म्हणजे हे तुम्हाला काय समजलंच नाही की काय?
नाही नाही, वाईट एकच वाटतं की आज 12 वर्षानंतर पहिला दिवस आजचा असा आहे की दर सकाळी म्हणजे इथे आल्यानंतर पहिला येऊन पायाला हात लावून नमस्कार करणारा बंड्या साळवी आज 12 वर्षानंतर तो दिसलेला नाही, याचं दुःख आमच्या मनामध्ये आहे ना. आम्हालाही प्रश्न पडतो, काल परवापर्यंत जीवाभावाची माणसं कोणत्या उद्देशाने जातात हेच आम्हाला अजून कोडं उलगलेलं नाही. परंतु अशा अनेक कठीण प्रसंग आम्ही शिवसेनेचे पाहिलेले आहेत. म्हणजे समाजवादी आणीबाणीच्या नंतरचा कालावधी सुद्धा, राजकीय कालावधी हा सुद्धा पाहिलेला आहे, इतर पक्षफोडीच्या नंतर सुद्धा पाहिलेला आहे. परंतु आज <coughs> जे जे शिवसेना पक्षाला सोडून गेले त्यांचं काय अवस्था आहे ते आम्ही सुद्धा पाहतोय.
पण
काही परवाच्या भाषणामध्ये
पण भाई, ज्या शिवसेनेला कोकणाने भरभरून दिलं त्याच कोकणातले आज अनेक पदाधिकारी पक्ष सोडून चाललेले आहेत.
विकत घेण्याचं काम चाललंय. वैचारिक सोडून जात असतील, वैचारिक भूमिका असेल तर त्यांनी आमच्याशी उघड एका व्यासपीठावरून बोलावं, हे तुमचे वैचारिक तुमचे चुकले, आम्ही त्यामुळे जातोय. सगळे देवाणघेवाणीचे व्यवहार चाललेले आहेत.
पक्षाला लागलेली कोकणात नेमकी पक्षाला लागलेली गळती याचं नेमकं खापर कोण?
ही खरेदी विक्रीच्या दुकानांमुळे लागलेली गळती आहे.
काही परवाच्या भाषणात सुद्धा उद्योगमंत्री सावंत असं म्हणाले की बंड्या साळवी आणखीन एक माजी आमदार असे आम्ही रात्री भेटत असू आणि याची बंड्या साळवींची निवडणुकीच्या काळामध्ये सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी आम्ही बोलणं करून दिलेलं होतं.
बोलणं झालं.
याचे साक्षीदार स्वतः बंड्या साळवी आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं लांजातले लोक म्हणतात की निवडणुकीमध्ये पराजयाला काही आपलेच लोक कारणीभूत होते, याच्यावरती शिक्कामोर्तब होत नाही का?
बघा, आजपर्यंत उदय सामंतांनी जे केलेलं आहे ते केवळ आणि केवळ इतरांचे पक्ष फोडणं हा उद्योग उदय सामंतांचा सर्वात लोकप्रिय आहे. म्हणजे खऱ्या उद्योग खात्यामध्ये किती दिवे लावतात हा एक संशोधनाचा विषय आहे. परंतु इतरांचे पक्ष फोडणं आणि स्वतःच्या स्वार्थासाठी इतर पक्षामध्ये इतर डबक्यामध्ये उडी मारणं यामध्ये उदय सामंतांची डॉक्टरी आहे.
शिवसेनेचे नेते आहात, पदाधिकारी आहात, शिवसेनेला लागलेली ही कोकणातील गळती यासाठी लोकांसाठी तुम्ही काय प्रयत्न करणार का?
नक्कीच आमच्या निष्ठावंतांची फळी सुद्धा तेवढीच मजबूत आहे.
आणि ह्या निष्ठावंतांच्या जोरावरच पुढचे शिवसेनेचं यश आहे याचा ठामपणे सांगतो.
ताई, आता जे म्हणजे काही लोक पक्षांतर करतात किंवा दुसऱ्या पक्षात जातात, ते रोखण्यासाठी काही बदल करणार का शिवसेना भविष्यात?
आशिष शेलार,
बदलही होत आहेतच अजून, जसं कालानुरूप बदल हे होतच जातात. त्यामुळे लोकशाहीमध्ये हे विरोधी पक्ष संपवण्याचं षडयंत्र भारतीय जनता पक्षाने जे रचलेलं आहे ना, हे लोकशाहीला नक्कीच हानिकारक आहे.
राज ठाकरे यांच्या वक्तव्यानंतर आता ते पडसाद पाहायला मिळतं. भाजप पण आता त्याच्यावरती टीका करायला लागलेला आहे. आशिष शेलार असं म्हणाले की इतना सन्नाटा क्यू है भाई, हे कृष्ण कुंजमध्ये सुद्धा एकदा राज ठाकरेंनी विचारावं.
पण त्याच आशिष शेलारांनी राज ठाकरे यांनी केलेले आरोप अगदी ह्या देशाचे राज्याचे राज्यकर्ते म्हणून तरी प्रामाणिकपणे त्याचा अभ्यास करा. त्यांनी केलेले, राज ठाकरे यांनी केलेले आरोप खोटेच आहेत, धादांत खोटे आहेत असं शब्दाने सांगणं सोपं आहे, परंतु प्रॅक्टिकली ह्यांचं जे षडयंत्र आहे त्या षडयंत्राला कायमस्वरूपी यश मिळेल असं कोणी त्या भ्रमामध्ये जाऊ नये.
संतोष देशमुखांच्या संपूर्ण कुटुंबाची जी जबाबदारी आहे ती भगवानगड या ठिकाणी घ्यायला तयार आहे अशा स्वरूपाचं त्यांनी वक्तव्य केलेले आहे रामदेव शास्त्री. कसं बघताय याच्याकडे?
संतोष देशमुखांच्या कुटुंबांची जबाबदारी घेतील, पण संतोष देशमुखांचा गेलेल्या जीवाची जबाबदारी कोण कशी भरपाई करणार? त्यांच्या खुन्यांना आधार देण्याचं काम जोपर्यंत या राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे आणि बीड म्हणजे ह्या अनेक प्रकारच्या भूमाफियांचा, भूमाफिया, वाळू माफिया, राख माफिया, हिंसाचार करणाऱ्यांची, हे दहशतवाद्याची दहशतवादी गुंडांचं संरक्षण देणारे राज्यकर्त्यांची एक टोळकी, ह्या सगळ्यांच्या पासून महाराष्ट्र आणि बीड जिल्हा मुक्त करण्याची जबाबदारी त्या महाराजांनी घेतली तर बरं होईल.
जिल्हा प्रमुख नाही दिसत आहे.
नाही, ते ऑन the way आहेत, पुण्यावरून ते आता रात्री आले.
नक्की ना?
नक्की नक्की.
साहेब, मिरकरवाडा बंदरावरची अनधिकृत बांधकामं काढण्यात आली. एकंदरीत काय वाटतंय या आपल्याला काय माहिती?
त्याचं उदय सामंतांनी जरा आत्मचिंतन करावं. उदय सामंतांनी शोध घ्यावा त्याचा.
साहेब, पण नेमकी शाखा कोणाची? परत तोच प्रश्न येतोय, कारण उत्तर मिळत नाही.
तर एक असा प्रश्न आहे, एकाच शाखेत दोन वेगवेगळ्या पक्षांची माणसं बसणं आणि कारभार चालवणं, महाराष्ट्रातलं एक वेगळं उदाहरण बघायला मिळतं.
<coughs> सांगू एक वेळे. नाही, शाखा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचीच आहे. तिथे आमचे तालुका प्रमुख, शहर प्रमुख हे त्या शाखेत बसून आजपर्यंत काम करत आलेले आहेत. त्यामुळे आज आणि उद्यासुद्धा अधिकार आमचाच राहील. नागरिक म्हणून कोणी यावं तिथे, त्यांचे आम्ही कामं करू.
बंड्या साळवी पदाधिकारी आहेत ना, नागरिक असं म्हणता येणार नाही.
अजून पद त्यांना काही मिळालेलं नाही, तिकडे पद नाही मिळालेलं आहे. चला येऊ.
जर पद मिळालं तर त्यांना तुम्ही ते घेणार का पण?
आहेत आमचे तालुका प्रमुख तेवढं सक्षम आहेत. चला येऊ.
तालुका तुमचं नाव सांगतो काही, तुम्ही घ्याल ती भूमिका.
हा नाही.